नमस्कार, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे krushisamradhi news या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. आजच्या मोसंबी बाजारभावामध्ये चांगल्या प्रमाणात सुधारणा झाली असून आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पाचोड मोसंबी मार्केटमध्ये आज मोसंबीला मिळणारा अं, बाजारभाव असा आहे, ज्यामध्ये सोळा हजार रुपये प्रति अ, टन ते बावीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव अ, पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळत आहे. हा गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तसेच जालना मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे सोळा हजार रुपये प्रति टन ते वीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान. शेतकरी मित्रांनो, दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमचे krushisamradhi news हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच दररोजचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्या इतरही शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्याला अ, इतरही शेतकरी बांधवांना ही माहिती अ, माहिती होईल व आपल्या मोसंबी बागा व्यापाऱ्यास देण्यासाठी सहायता होईल. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व दररोजचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी krushisamradhi news हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.